नमस्कार मित्रांनो, नवीन एक व्हिडिओमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करतो. तर मित्रांनो, मी आहे तुमचा लाडका Manish Ghawali. तर मित्रांनो, खूप दिवसाने लॉंग व्हिडिओ बनवतो आहे, कारण माझे मिनी ब्लॉग चालूच आहे. तर यूट्यूबला जाऊन बघा, चॅनल सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, आज आहे वाडीमधली होळी, तर तुम्हाला होळीच्या हार्दिक शुभेच्छा. पटापट तयार होऊन बाईक पण बाहेर काढली. भूक तर जोरात लागली होती, म्हटलं काहीतरी आधी खाऊन जाऊया. दोन तरी वडापाव रेटवायला लागणार, भूक तर जोरात लागली होती. तर गेट उघडून निघालो मी. माझं नेहमीचंच हॉटेल गणेश वडापाव सेंटर मुंबई गोवाच्या बाजूलाच आहे. तिथे मी नेहमीच वडापाव खायला येतो. दादा, दोन बनवतोयस ना?
हा. होय.
आणि ऑर्डर आहे का अगोदरची?
ऑर्डर आहे म्हणून बनवतोय.
किती आहे ऑर्डर? भरपूर आहे की?
काय झालंय? दोनच झालं, फोडायचं फक्त आहे.
हो, होतील ना? अरे खाली होलीला जायचंय.
कुठं होले रे?
अरे काय समजत नाही. अरे किती फोटो टाकतात मोबाईलवर, काय त्याच्यात कुठले आहे काय कुठले आहे काय समजत नाही.
ते बघितलं मी पण.
आता पाय मोडलाय म्हणजे.
अरे गाडी स्लिप झाली परवा मी आल्या, मग काय करू? उदास हो रे माझ्या आई जर मला करटीच लागले वाटे.
शेंड्यावर सगळीकडे पडतच असतोस काय?
अ? अरे काळू का ते मला दिसत नाही काय?
कुठला अप्पर गेला की डप्पर गेला?
काय अप्पर गेला? अरे इथून सरळ खाली चल.
ए ए मध्ये इकडे चल.
खाली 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 नदी जाऊया, पाणी जाऊया.
अरे हो, नदीतून नको, झपटा मला येईल बाहेर.
म्हणून बोलला इकडे नाही बोलला, म्हणून बोल इकडे मध्ये जाऊया.
झप इकडून
आपण इकडनं तसंच आहे.
चमकत काय पुढं?
काय रे ते?
ती लाईट गाडी
काय ते?
काय रे ते?
गाडी रे.
असं का म्हणे?
आई जर काळोखातून
वे टू
रात्रीची वेळ आहे,
जात
होलीस, वे टू होलीस
रात्रीची वेळ आहे.
रात्रीची वेळ आहे.
काय?
एक तर हवा टाईट झालीच माझी, एक तर नको तो.
कैऱ्या लागले दाखव.
रात्रीच खेळ झाले.
इकडे आहे काय ते बोलता गेलं बघ, इथं बोलता गेलं.
अबो काय रे बघ मेल्या मार.
अरे बाबा,
काय रे आहेत काय? नको हात लावू नको. 5,000 दंड की 25,000 आहे.
काजूला किती हजार की 500 रुपये ते
काजूला काय मी याला, आंब्याला किती आहे
आंब्याला नाही, काजूला हजार असेल, काजूला हजार, पहिला 500 होता, आता
सांग? कसला झपटाय
2018 नाही, 18 19 मध्ये, 2019,
दादू?
20 20 20 20 जायचं ना, 20 होते 20ला.
19, 19-20 मध्ये तुमच्या मी तेव्हा कॉलेजला जायचो सकाळी 11.
हो.
20 काय? अरे इथं बघ, समोर दिसतो बघ कोण बसलेलं.
अरे इथं
अरे भाऊ कोणता गेला?
हा
ते बुरका आणि बुरकी होते ना, नवरा बायको.
हा हा
म्हणजे रात्रीची वेळ म्हणजे ती एकटी होती ना, ती रात्री झपाटली.
हां, कशी काय झपाटली?
आणि आगीतलं बघ ते जरा का कॉल तसं ना, तो तोंडात घेऊन अशी काय अशी स्वतः म्हणजे मारी बिरी एकामेकाला मग माहित नाही रात्रीचं आम्ही सांगा तुला की इथं बुरक्याला की इथं लेडीसाठी बेकार आहे म्हणून.
हां, झपाटली होय काय? हां, हे आपलं वाजवतात की
नाही ते समीर वाटत असं आकडे घेऊन आले म्हणून बोल.
हे पाकाडी कधी झाली?
काय माहिती आम्हाला.
छोटा आहे, छोटा आहे.
छोटा आहे काय आहे पण नाही समजता येत नाही.
मग त्या काय नाड्या दिसतं, नाड्या दिसतं, बुटाचं नाड असतात ना,
अरे छोटा गोनच नाही ना रे
अजगर आठवत.
अजगराचं बोर. तर मित्रांनो फायनली होळीच्या इथं पोचलोय. बापरे केवढी उंच आहे बघा होळी. मुदा पण आणि शेंडा सेमच आहे, काय फरक नाही वाटत आहे इथे.
हा हे सोडायचा लगेच आपण. जर त्याच्यावर खाली गेली मग कलबावर तुम्हाला हे कोणती नाही तर इकडं यायला लागतील मग.
कुठे जायचं
हा असाच राहून दे. हा इथं यायला लागेल.
इकडे फिरली ना अप्पा, वरती फिरली तर ह्यांना खाली जायला जागा नाही तिकडे. हो, खाली जाऊ शकत नाही
शेडा ह्याच्यातनं पायात घालू नको.
ना.
लगेच वडाय.
हा मला काय वाटत नाही तुम्हाला इथे यायला लागेल.
झाड हा वाटतो ना? हा झाड आहे.
नाही तो झाड आहे,
हा
दोन्ही पण सेम आहे.
तो चांगला आहे, जाईल काय खाली पडेल त्या टेकपर्यंत जाईल काय जांबीवर?
पण हा जरा ह्या झालेला आहे रे. थांब ना, बस होईल.
नाही तर जाणार तिथंच आहे रे, सगळी तोड तिकडेच लावायची मग ती जाईल तिकडं.
आता होळी याचा होलीचा पण होल मोठा करायला लागला, ते वरनं अशी गोल नाही फिरली बस आई.
पाडायला लागेल. गोल फिरली म्हणजे ती मग खाली गेली, मग आली वरती, मग संपलाच विषय मग बाहेर.
हा आमचा मेन खिलाडी आहे सूरज तारवे म्हणून. कुठलीही वस्तू तोडायची असेल त्या बाबतीत हुशार आहे. तर ह्यालाच सांगतो आम्ही कुठली वस्तू तोडायची असेल तर.
हो लागतं तुझ्या जरा आता वरच्या इथे वर
ए इकडे वाडा रे, इकडं. थांब थांब थांब, जाऊ दे जाऊ दे आधी. ए तुम्ही वडू नका रे. ए, आली रे, आली आली आली. सूर्या साईडला, सूर्या सूर्या सोड सोड. ए थांब, ए वाजू नको रे. थांब, जाऊ दे जाऊ दे.
हे वर हळूहळू.
ए सोडा. ए
हे वर घे, वर घे, वर घे. हा, येऊ दे, येऊ दे, येऊ दे.
होलिया! हा? हो, ते तोडायला लागेल की.
हा, झालं. हे पलटे मारताय, या साईडला मारताय ना. इकडे इकडे घ्या, खाली काठी काढायची आहेत. हा, अशी फिरवा, हा, फिरवा, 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 बरोबर.
तर मित्रांनो, होळी पडले. आता जे होळीला काटे असतील ते दगडाने काढले जातात. तर थोड्या वेळात आता आम्ही दंदणे असतात ते बांधले जातात, कारण हातावरून होळी जाणार नाही, दंदणे बांधायच लागणार आहे आपल्याला. होळी पण दणकट आहे. तर पोरं सगळी तयारच झाले. पोरं तर आनंदात आहे, कारण आता नाचवत घेऊन जायची होळी एवढी मोठी.
ए थांबा ए. हा. बा आणतात आहे.
होय! नाही काय रे हुलिया! घे घे आई जो घे, अजून एक घे, फाक घे.
ए, फाट्याचे ना जरा पुढे घे फाट्याच्या. फाटा पकडाय भेटेल ना.
अरे खाली मी दाखवतो रे. मोठी बत्ती का नाही आणली?
ती आणाय होती कुर्ल्यांची. मेंटल.
कुठला व्हायचा का काय?
ही घेऊया काय? हा, ती बघ ती.
राणी हा? कुठं आहे?
होलीच वाटते आतमध्ये.
कुर्ल्या पकडून जायला लागणार आहे.
हे आता लहान पोर उद्या खाली सांगतील आई जाऊ आमची होळी बघा.
मला फेकायलाच पाहिजे त्यांनी. एक मला घ्यायला पाहिजे पॅकेट त्यांची.
5 किलो तरी हवा का? 5 किलो पुरेल काय?
कोण चालू आहे?
चप्पल घाल तुला कालपड खूप.
सोन्याची पालखी रे हुलिया.
आणि आता ढकला बिकला करू नका, डायरेक्ट घ्या.
हा पहिल्या होळीचा मुद्दा आहे, तो काढला जातो. नंतर मोठा खड्डा पाडून त्याच्यामधली माती काढून मोठा खड्डा केला जातो. नाही म्हटले तर होळी मोठी आहे तर खड्डा मोठाच पाहिजे आपल्याला. हे दंदणे आता पुढच्या वर्षीला पाहिजे, तर आता नीट ठेवायला लागणार, कारण हे दंदणे विकत आणलेले होते. सुंब पण, त्या सुंबाची काही गरज नाही, सुंब भेटेल आपल्याला पुढच्या वर्षी परत. एक फूट तरी होळीचा खड्डा झालाच पाहिजे, कारण जेणेकरून इकडे तिकडे होळी हलणार नाही. होळीचा मुद्दा भक्कम बसून राहील खड्ड्यामध्ये. आपला कल्पेशभाई शेंड्यावर गवत लावतोय, कारण वरती पण पेट घेतला पाहिजे, चांगली जळली पाहिजे होळी.
थांबा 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 थांबा.
<laughs> शाबाश शाबाश. जा उडव जा.
इकडे ना.
खेलवा रे हुलियो. अरे घुसात कोण तो?
अजून एक, अजून एक, अजून एक.
होय. सॉरी रे हुलियो.
तोंडावर नको उडवू स्वतःच्या.
जा उडी डाय, धावत जा, ये धावत जा. हे भय उडवला. अरे मोठं आलं.
राजाचा गावरे आई जावा.